आपण सारे प्रचारक आहोत, गुरुदेवांचे सेवक आहोत, सक्रिय कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून या सुट्टीच्या दिवशी आणि इतकं तापमान असताना आपल्या पैशाने गाड्या करून कल्याण कुमार सर इथं लोक आले, त्यांचं किती मोठं कौतुक आहे. जोरदार टाळ्या होऊ दे या सर्वांना. मित्रांनो, भूमी आहे. मला काही लोकांनी विचारलं, त्या तुम्ही जे कार्यक्रम ठेवला ना बोढेकर सर, ते दारूबंदीवाल्या ताई हो का? म्हणलं हो, ह्याच तर ताई हो. मग चला मला पाहायला यायचं आहे. कारण अनेकांनी नाव ऐकलं होतं ताईचं, दारूबंदी कोण केली, ते तितक्या गावापर्यंत ताई काही पोहोचल्या नाही. परंतु आज तुम्हाला प्रत्यक्ष त्यांच्याच गावाला पाहायला भेटल्या, ह्याच होत्या, पाहून घ्या. हा, आणि म्हणून मी दारूबंदीच केली का त्यांनी? नाही. दारूबंदीचा लढा उभारला, अनेक मोर्चे, धरणे, आंदोलनं, रेशनसाठी, गरिबांसाठी, आदिवासींसाठी, अनेक अनेक विषय त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये या श्रमिक एल्गारच्या कार्यालयातून केलेले आहेत. तिथं कार्यक्रम चालायचे, ट्रेनिंग व्हायची. हे ट्रेनिंग सेंटर आहे. पण तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी महाराजांनी फोटो लावलेले आहे बघा, आहे फोटो. हे चित्र प्रदर्शनीची भूमी म्हणजे हॉल होता. विजयराव सिद्धावाजी सोबत एकदा 6 वर्षापूर्वी आलो होतो, त्यांनी दाखवलं होतं, इथे महाराजांनी फोटो लावले आहे म्हणून आम्ही फोटो वगैरे काढला होता त्यावेळेस. मित्रांनो, महाराजांचं कार्य हे करणारी मंडळी आहे, ते तुम्हाला प्रत्यक्ष पाहता यावी, त्यांचं कार्य पाहता यावी म्हणून या ठिकाणी आयोजन झालं. ती गुरुदेव प्रेरणा यांना भेटली, कार्य केलं, आंदोलन केले, यशही मिळालं. मग महाराजांनी यांना असा प्रेरणा दिली असावी की नाही, आता तुमच्या श्रमिक एल्गारच्या कार्यालयाच्या परिसरामध्ये आता मला यायचं आहे रेव्हीसाठी. आणि त्यांना प्रेरणा भेटली कल्याण कुमार सरांना, ताईंना, आणि खुद्द महाराज यांच्या इथे आले. त्यांचा फोन आला, बोढेकरजी आपल्याला पुतळा मांडायचा आहे, तुम्ही चला तुमसरला जा आणि पुतळा पहा. ते जबाबदारी माझ्यावर सोपवली. तेव्हा मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये होतो. आणि 2 पुतळे त्यांनी मागितले, म्हणजे मूर्त्या. एका मूर्तीची स्थापना आज झाली आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आणि महाराज कायमचे यांच्यासोबत आता आहेत. आता हे श्रमिक एल्गारचं प्रतिष्ठान पुढे आश्रम झालेला आहे. हा आश्रम झाला आहे आता, तर महाराज आहे. आणि म्हणून महाराज माझी जन्मयात्रा ऐकताना कोणी हसतील मनी नवलाईने, हीन मी जातीचा भाटगा कुळीचा घरचा मुळीचा भिकारी मी, तुकड्या दास म्हणे शिकलोशे जरा मराठी तिसरा चौथा वर्ग. महाराज लिहितात, जात गोड लागे, जात गोड लागे संत संगी याची, ऐशी लाहो साची मती वाटे. जेने घडे सेवा लोकी अखंडित, ऐशी याची जात प्रिय देवा. तुकड्या दास म्हणे आम्ही हो बेजात. आपण सगळे बेजात आहोत, म्हणजे कोणी एका जातीचे नाही आहे, परंतु एका विचाराने एकत्र आलो आहे. हे गुरुदेवांच्या विचारांचे आहोत. आणि महाराज म्हणतात, तुकड्या दास म्हणे आम्ही हो बेजात, आत्मा यांची जात, आत्मयाची जात लागो आम्हा. त्यांची जंगलाचा भाग आहे, वाघांचा भाग आहे, धानाचा भाग आहे. तुम्ही जर राजुऱ्याकडे गेले, लोक म्हणून कुठे गेलते सांगा, झाडीपट्टीमध्ये. झाडीपट्टी इकडे सुरू होते मूळच्या इकडे. हा झाडीचा भाग आहे आणि झाडीचा उल्लेख महाराजांनी सुंदर केला आहे. महाराज लिहितात, चंद्रपुराकडे आहे नेरी गाव, तेथे कृष्णराव भूते होते, ताडोबा मुक्तेश सोमनाथ गिरी, सोमनाथ जवळचं, सात बहिणी डोंगर आम्हाकडे. महाराज लिहितात, पुढे लिहितात, सुंदर वनश्री डोळा मी पाहिली, वृत्ती मोहिली आनंदाने, एकदा मी गेलो अनुतापे वणी, अवघड अरण्यी एकतंशा. एकदा मी अरण्यात गेलो अवघड अशा ठिकाणी, व्याघ्राधिक तेथे राहती श्वापदे. या जंगलामध्ये व्याघ्र राहतात, वाघ असतात. मनाशी आनंद वाटे माझ्या. मला वाटलं बाबा इथं वाघ असतात, ते याला आनंद झाला. कोणाला? महाराजांना. वाटले की व्याघ्रा बळी जावे आता. वाघ पाहून त्याला असं वाटलं का आपण बळी जावं, याला अन्न मिळालं पाहिजे, त्यांना असं वाटलं. वाटले की व्याघ्रा बळी जावे आता, जरी रघुनाथा दया नाही, निर्भय होऊन गेलो व्याघ्राकडे. महाराज लिहितात बरं, निर्भय होऊन गेलो व्याघ्राकडे, तोंडची वाकडे केले त्याने. वाघाकडे महाराज गेले तर वाघाने काय केलं? तोंडाची वाकडे केले त्याने, खाईना खाईना पाहिना, ते गेलो पळूनी, राहिलो मी स्थानी काही काळ. तो महाराज पक्षी या समान जिने माझे देवा, चालो हो केशवा जन्मवरी. म्हणजे महाराज जीवन हे पक्षाप्रमाणे होतं. आणि म्हणून महाराज साहित्यातून आज आपल्यापाशी आहे, सामुदायिक प्रार्थनेच्या माध्यमातून आपल्यासोबत आहे, विचारांच्या माध्यमातून आहे, ध्यानाच्या माध्यमातून आहे, रामधूनच्या माध्यमातून आहे. तुम्हाला जे जे तुम्ही त्या पद्धतीनं काम कराल ती ती प्रेरणा तुम्हाला मिळते आणि तुमचं जीवन धन्य होते. इतकी ताकद महाराजांची त्याही होत नाही, आत्ताही ते कायम आहे. 11 दिवसात 11,000 एकर जमीन मिळवून दिलं विनोबांना. भूदान आंदोलनामध्ये तुकडोजी महाराज आहे. 1942 आंदोलन तर सगळ्याला माहीत आहे. ग्रामगीता महोत्सव आहे आणि ताईंनी सुचवल्याप्रमाणे दरवर्षी आपण ग्रामगीता महोत्सव या एल्गार प्रतिष्ठानमध्ये दरवर्षी घेऊ. मान्य आहे सगळ्यांना? टाळ्या वाजवा.
तर ग्रामगीता आपला भाग आहे. ग्रामगीता शाब्दिक सेवा परिदृढ करी संस्काराचा ठेवा, तेने ईश्वरी राज्य गावा नांदेल सदा सर्वदा. ग्रामगीता दुःखाशी नाशवी, ग्रामगीता मृत्यूला हसवी, ग्रामगीता सहकारी तत्व फुलवी, मानव धर्म फुलावया. आणि म्हणून ग्रामगीतेचं वाचन आपल्या गावागावात झालं पाहिजे. वाचन म्हटलं मी, ग्रामगीता नव्हे पारायण असे, ग्रामगीता नव्हे पारायण असे, ग्रामगीता वाचता वाट दावी जनासी, समूळ बदलवी जीवनासी, मनी घेता अर्थ तिचा. आणि म्हणून ग्रामगीतेचं वाचन या ग्रामजयंतीच्या महिन्यात, आज तारीख किती आहे? 13, 30 पर्यंत वेळ आहे. फक्त 8 दिवस प्रत्येक इथे आलेल्या लोकांनी आपल्या गावामध्ये, आपल्या गावच्या मंदिरामध्ये रोज सकाळी ध्यानाच्या वेळेस आणि संध्याकाळच्या ध्यानाच्या 2 तास सकाळी किंवा 1 तास सकाळी, 1 तास संध्याकाळी ग्रामगीतेचं एक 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 पान जेवढे लोक येईल तेवढे लोक घेऊन बसा. आपला संमेलन समितीचा मोठा ग्रुप आहे आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राचा, त्या ग्रुपवर फोटो टाका. जे संकल्प आज घेतले, लोकांनी सांगितलं मी जलपात्र ठेवीन, चांगली गोष्ट आहे. मुलांना शिकवा, जलपात्र ठेवा, ग्रामगीतेचं वाचन करा, ओव्या लिहा. मी झाडीपट्टीचं एक गाव घेतलं दत्तक, गावाचं नाव कुरंडीचक, तालुका आरमोरी, नक्षलग्रस्त भागातलं गाव घेतलं. तिथं असताना तर त्या गावामध्ये मी काहीच नाही केलं, फक्त प्रार्थना सुरू केली आणि 200 रुपयाचं पेंटचे डबे आणले आणि एक पेंटरचा पोरगा नेला गडचिरोलीला, पेंटच्या डबे घेऊन फक्त भिंतीवरती ओव्या लिहिल्या, भिंत तिथे ओवी. गावामध्ये लग्न होतं, सांगे लोक सर लग्न होते म्हणजे ते रेंग्या काय म्हणतात, काय येते वरात, वरात आली म्हणे आमच्या गावात. आता लोक पाहा लागले, वाचायला लागले, बाबा गाव हा विश्वाचा कारण नका अशा गाव का ना. मोबाईल काढे लोक, फोटो काढून शेअर, चांगले वाटली ओवी, मोबाईल काढला, फोटो शेअर, झाला प्रचार. काय केलं आपण? फक्त गेरू पेंटचा डब्बा आणि भिंत तर फुकटच्याच आहे. किती छोटंसं काय ते तुम्ही आपल्या गावाला करता, काहीच मोठी गोष्ट नाही आहे. वाटलं तुम्हाला, वाटलं माझा 200 रुपये खर्च झाला, ठीक आहे, लिहा सौजन्य अमक अमक पाटील, लिहा ना, काही प्रॉब्लेम. पेंटचे सौजन्य, पेंट यांनी दिला सौजन्य, लिहा, काही प्रॉब्लेम हे हरकत नाही. पण चांगलं काम होईल का नाही? गुरुदेव तुमच्या हातून तेवढं काम निश्चित करून घेऊ. एक चांगले संकल्प या ठिकाणी झाले. विलास चौधरी, संजय पाटील लोहे, विश्वास पाटील सूर, हरदासजी गोहणे, पुन्हा विनायकरावजी सोयाम, भास्कररावजी पावडे, भास्कर लोहबळे, जनार्दनजी हिंगोले, केशवराव म्हैसकर, अनिल पिदुरकर, उपेंद्रजी रोहनकर, काळे भाऊ, श्यामसुंदरजी कारे, दिलीपरावजी ताकसांडेचा मला खरोखर चांगलं टाळ्या वाजवायच्यासाठी.
त्यांनी काय म्हटलं माहिती आहे, मी तर काम करीन पण माझ्यातला अहंकार मी संपवेल. एवढी मोठी गोष्ट आहे हो, अहंकार संपत नाही. टोपीवाले सुद्धा खूप अहंकार असतो बरं, मी ध्यान करतो रोज, अहंकार नाही आला पाहिजे. टोपीचा, कार्याचा बिलकुल अहंकार नाही आला पाहिजे. अहंकार संपेल तेव्हाच खऱ्या अर्थाने गुरुदेवाचं तत्वज्ञान आपल्यामध्ये झिरपेल. आणि टीका होऊ द्या ना, टीका करू द्या. पत्नीनं पतीवर टीका केलीच पाहिजे, तेव्हा दुरुस्त होऊ आम्ही. आणि आम्ही तिच्यावर केलं झगडा झालाच पाहिजे, आवश्यक आहे. त्यात गोडी वाढते. गोड जास्त वाढलं तर आपण कडू खातो का नाही, कडू पितो का नाही? मग कडू लाडू खाल्ले का कडू पितो का नाही? पाटील आपल्या खेड्यामध्ये लाडवं खाल्ले उन्हाळ्यात तर कडू पितो ते, म्हणजे गाव बिमाऱ्या होऊ नये, गरजेचं आहे ते. आणि म्हणून ह्या गोष्टी गरजेच्या आहे. म्हणून द्या, ज्यासी वाटे जनसेवा करावी त्याने लोकलाज सोडावी, आपल्या आत्म्याची ग्वाही घ्यावी, कार्य सत्य म्हणून घ्या. आणि म्हणून काही चिंता करू नका, काम करत राहा. वंदनीय महाराज आपल्या सर्व पाठीशी आहे. राजेंद्र जेणेकर, सारिका नक्कावारजी, पावडे सर, आमचे बळीमामा कुबडे, सगळी मंडळी आणि काही या तालुक्याचे लोक, या सर्वांचं कौतुक. यांनी भरपूर मेहनत केली, धावपळ केली आणि म्हणून इतकी सारी मंडळी. आणि वर नाही का शेड केला, शेड, म्हणून थंड वाटतं ना. अजून घाम आला का तुम्हाला? नाही, घाम नाही आला. त्या चिंता तीच होती की बाहेर जर मंडप टाकला तर बसले असते का असे? 4 तास बसले तुम्ही, उठले नाही आहे, बसले की नाही? आणि म्हणून महाराज तिथे महाराज खुश आहे आज तुमच्यावर, महाराज खुश आहे. असं लोक आले म्हणते माझ्या इकडं, असं हसत आहे महाराज. चेहरा किती सुंदर पेंटिंग केली आहे ना, टाळ्या वाजवा ते कल्याण कुमार. डबल पेंट केला आहे महाराजांना. मागं आणला तेव्हा थोडासा खराब झाला रंग, मग पुन्हा पेंट, आता पुन्हा पेंट. डबल प्रचार प्रसार करा, वाचन करा आणि आपल्या मुलाबाळांना चांगले संकल्प, चांगला विचार द्या, तुमचं कल्याण होईल. या ठिकाणी श्रमिक एल्गार प्रतिष्ठान आणि एल्गार प्रतिष्ठान आणि श्रमिक एल्गार या दोन्ही संस्थांच्या वतीने आणि राष्ट्रसंत साहित्य परिषदेच्या वतीने एक चांगलं नियोजन आयोजन या ठिकाणी झालं. सर्वांचं अभिनंदन. जाय.